हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? प्रिया लवली लाईफ चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. छान आंघोळ करून, देवपूजा करून, फ्रेश होऊन मी आता आहे बाल्कनीमध्ये. तर आज आहे झाडांना खाऊ देण्याचा दिवस. म्हणजे त्यांना खत टाकून बरेच दिवस झाले होते ना, आता म्हटलं परत एकदा खत घालावं. खत घातलं की छान फुलं येतात. बघा ना किती सुंदर गुलाब आहे. आणि जेव्हा पण तुम्हाला कंटाळा येतो किंवा मरगळल्यासारखं वाटतं, उदास वाटतं ना, तेव्हा तुम्ही ह्या झाडांच्या सोबत वेळ गेला ना की हे आपल्याला मनाला फ्रेश करतात. खरं म्हणजे gardening हा असा छंद आहे ना की जो आपल्याला नेहमी तणावातनं बाहेर काढतो, स्ट्रेसमधून बाहेर काढतो. खरं म्हणजे स्ट्रेस वगैरे आपल्या जीवनात किती असतो ना, आणि मला हे सगळं आवडतं करायला. आता यांना खत देते, परत वरती पण हे बघायला पण छान गुलाब आलेत. हे बघ, दिसतंय का तुम्हाला? हे काल तुम्हाला दाखवलं होतं. याला पण द्यायचं आहे, जास्वंदीच्या झाडांना पण खत द्यायचं आहे. आणि जरा पाणी स्प्रे थोडा त्यांना पण जरा गार. तर अशा प्रकारे आजचं हे काम आहे. ह्या छोट्या छोट्या का कामांमध्ये किंवा ह्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप छान आनंद वाटतो आणि खूप फ्रेश वाटतं. घर मोठं असो, छोटं असो, बाल्कनी असो किंवा नसो, घरामध्ये नुसत्या एखाद्या आपण काय म्हणतात ना, खिडकीत जरी दोन तीन झाडं ठेवली ना तरी आपल्याला खूप बरं वाटतं. म्हणजे असं काय त्याच्यासाठी खूप मोठं आपल्याला गार्डन आपल्या घरात पाहिजे, मोठं घर पाहिजे असं पण काही नाही. दोन चार झाडं म्हणजे कुंडीत लावली घरातल्या आजूबाजूला घरात तरी खूप छान वाटतं. इतकं म्हणजे त्या काय माहिती त्या झाडांमध्ये कसली एवढी ताकद आहे की जे आपल्याला फ्रेश करतात, हे की नाही. पूर्वी आम्ही जेव्हा चाळीत राहायचो तेव्हा चाळीच्या कठड्यांवरती आम्ही झाडं लावायचो, तुळस, सदाफुली आणि काय ते चिनी गुलाब, खूप बरं वाटायचं.
शर्मिला येऊन स्वच्छता सगळं करून गेली. तर मी आता म्हटलं पटापट पटापट सगळी भांडी लावली आणि माझी सगळी कामं लवकरच झाली. कारण डबा तर मिस्टर जाणार होते म्हणून लवकर झाला, कारण सुट्टी असली तरी मी लवकर उठते कारण डब्यासाठी. आणि बाकीची पण छोटी मोठी कामं झाली, झाडांना पाणी घालून झालं, कपड्यांच्या घड्या घालून झाल्या, सगळं लवकर आवरलं. आणि एरवी कसं घड्याळाच्या काट्यावर पळायची सवय, ट्रेन पकडायची सवय, आणि आज इतकी निवांत घरात की आता माझ्यापुढे एक मोठा प्रश्न होता की आता पुढे करायचं काय.
जेवण वगैरे झालं आहे माझं, आता काय करायचं असा प्रश्न पडला आहे. सगळी कामं पण आवरली आणि दुपारची झोपायची सवय नाही, कारण कामानिमित्त आपण बाहेर असतो आणि घरात मी एकटीच आहे, कंटाळा आला. स्वच्छतेची कामं पण झाली बरीचशी आणि थोडंसं तर लगेच लगेच काय करायचं, थोडं रिलॅक्स पण पाहिजे ना. आणि टी व्ही मोबाईल किती बघणार, डोळ्यांना पण खूप त्रास होतो ना. त्याच्यामुळे मग आता ठरवलं आहे मैत्रिणीकडे जायचं, छान गप्पा गॉसिप करायचं आणि मग यायचं. तुम्हाला माहिती आहे माझ्या बाजूच्याच बिल्डिंगमध्ये ती राहते. आता म्हटलं सुट्टी आहे तर एकमेकींना भेटूया, म्हणून आता तिच्याकडे निघाली.
बाहेर आता सोसायटीतनं पाऊल टाकताना भीतीच वाटते, एवढं ऊन आहे ना, बापरे. एकच बिल्डिंग सोडून बाजूला आहे तरी पण इतकं ऊन आहे ना. जाऊ दे, जाते आता पटापट. रखीत ऊन आहे, कोणी माणूस पण नाही रस्त्याला दुपारचं, सगळे घरात गुपचूप बसलेले आहेत. उन्हातनं बाहेर जायचं नाही सांगितलंय ना, पण मी आपली आली आहे, आली आता तिची सोसायटी. ही काय, हां दोन मिनटात वरच आहे, पण तेवढं पण नको वाटायला लागलं. काय चाललंय ग इकडे? सगळं सामान आहे, शिफ्टिंग आहे का कोणाचं तरी?
कोणतरी आलं शिफ्टिंग असेल ते बाजूला भाडेकरूच आहेत ना.
ओके ओके, हां हां हां, तिथून इथपर्यंत येईपर्यंत कसलं ऊन लागतंय ग बाई.
आली बाई साफसफाई.
काय केलंस एवढं?
काय त्याचा रूम आवरायचा होता.
माझ्याकडे आंबा कापायला दिला, मी आता तुझ्यासारखाच कापणार ना. तो बघ कसा कापलाय मी, काय कापलाय बघ कसं झालंय.
बरा कापलास. काय केलं सूर्या?
<laughs> तू मला का दिलास कापायला सांग? मग तू सांग बेटर कोण आहे? नाही ग, मला पण हे फळं कापायचं वगैरे नाही जमत, म्हणजे आंब
असतं माझं पण ह्याच्यात तेवढं नाही.
जाऊ दे, आपल्याला काय खायचंच आहे ना, मरू तिकडे. काय आंबा कापणं जे मला पण येत नाही आणि तिला पण येत नाही. पहिला आंबा मी कापलाय, त्याची मी वाट लावली आहे, आता दुसरा आंबा बघू. अरे वा, तू तर बरा कापतेस माझ्यापेक्षा. हा हा हा, हे बघा कशी कापते, छान छान.
नाही यार.
काय आत्ताच आले मैत्रिणीकडून, छान गप्पा केल्या मस्तपैकी. आणि आता आली, आता चहा ठेवते, कारण मिस्टरांचा पण फोन आले, ते येणारच आहेत आता. ते यायच्या वेळेलाच मी निघाले तिकडून, म्हणजे कसं घरात असं भरल्यासारखं वाटेल, एकटीला कंटाळा येतो ना. आणले का चणे फुटाणे? ना तर मी भिजवले नव्हते काहीच, म्हटलं आता काय करणार. चला चला, हा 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 हा, अरे काय म्हणायचं, संध्याकाळचं स्नॅक्स आलेलं आहे आजचं. कुकर लावलं आहे मी आज, अंड्याचं पातळ कालवण आमच्या देशावरच्या स्टाईलचं. आणि नाश्ता म्हणजे संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी हे शेंगदाणे आणि चणे याचा करायचं. हे घेऊन आलेत ते आता येताना. रोज मी काय करते, चणे उकडून वगैरे ते सगळं करते ना चाट. आज म्हटलं थोडं वेगळं.
थोडे थोडे.
बस एवढे.
हम्म, बस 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 बस.
काय काय टाकू, कांदा टाकू?
टाक की. आहे का कांदा?
हां आहे ना,
कापलेला. तू खाणार थोडे?
थोडंसं खाणार. अजून काय टाकायचं त्याच्यामध्ये?
कांदा, टोमॅटो.
चालेल, नरम नाही होणार ते?
नाही होत.
हे बघा एवढा बस.
टाक जरा कांदा, जरा जास्त टाकायचा. लिंबू टाक, लिंबू टाक.
आणि याच्यात लिंबू पण टाकायचं.
हे उलट बघ, लिंबू आहे का आपल्याकडे?
आहेत ना. कोथिंबीर.
देते, हे घ्या,
फक्त आता कैची घ्या.
हे घ्या. चहा नंतर करतो. झालं. आहा, वा वा वा, भारी. हे बरं आहे आपलं सोपं, मला तर एकदम.
हे टाकू नकोस हं लिंबू.
हां हां हां.
दुधाच्या ह्याच्यावर ठेवलं, टाकू नकोस. या.
आज रेडीमेड शेंगदाणे चणे भाजके त्याचाच आहे संध्याकाळचा स्नॅक्स. भारी लागतं,
आ?
भारी लागतंय. किती आली जरा ह्याच्यात फक्त जरा कुर कुरमुरे असते तर अजून भेळच झाली असती. सेम असं लागतंय.
तसंच लागतंय ना छान.
हम्म, मस्त लागतंय. हे बरं आपलं, मग हे पण बरं.
हा? ते तेल बिल टा तेल टाकण्यापेक्षा हे बरं ना.
हा मग ते मला त्रास आहे ना, चणे उकडा हे का.
करायचं ते पण करायचं कधी कधी. छान जरा.
हा झालं, तीन शिट्ट्या आल्या. चलो.
मला का रिमोट कुठं आहे इथं बघ.
काय गरम होतंय तर
फॅन फास्ट कर जरा.
आता मी नाही उठणार आता.
राहू दे बस.
हा खाली झालं
ड्राय लागतंय.
पण ते
कांदा कमी आहे. कांदा जास्त टाक.
किती कांदा टाकला आता त्याच्यात जरा कुरमुरे असते ना, सेम भेळ. मी काय म्हणते, थोडेसे कुरमुरे टाकत जाऊया आपण, थोडेसे म्हणजे चणे सांगणार जास्त टाकायचे, कुरमुरे थोडेसे टाकायचे.
हम्म.
देशावरच्या पद्धतीचं कालवण, अंड्याचा रस्सा. तुम्ही लोक माहिती आहे ना तिकडे करायचा फिस्ट म्हणतात त्याला, गावी ना फिस्ट म्हणतात. फिस्ट करताना ना असं ते एकाकडून लसूण घ्यायचा, एकाकडून घरातनं कांदा घ्यायचा, एकाकडून चटणी घ्यायची आणि सगळ्यांनी मिळून असं बनवायचं शेतात कालवण. हा बघा, असा आमचा हा लसूण खोबरं वाटलेला मसाला ऑलरेडी आहे माझ्याकडे. त्याच्यामध्ये लसूण आहे, खोबरं आहे, कोथिंबीर आहे. आणि याचा असा छान पातळ रस्सा करायचा आणि असं झणझणीत करायचं आहे आमचं घाटी मसाला घालून, तिखट लागते ना छानपैकी मस्त. हा पातळ हवं तुम्हाला
हो.
प्यायला, त्याच्यामुळे जास्त नाही, पातळ करणार आहे प्यायला करी. हा बस झालं एवढं का पाहिजे अजून? बघा बस काय एवढं.
हम्म.
भाकरी बरोबर खायला असं पातळ रस्सा म्हणायचा, अंड्याचा पातळ काय म्हणतात रस्सा का कालवण, भारी लागतंय. एकातच आज आहे.
चलो हो गया. आता ह्याला उकळी आली की भारी लागतंय. साधं सोपं, आपल्याकडच्या recipe एकदम सिंपल, कारण आमचा मसाल्यातच सगळं असतं ना, ह्याच्यात गरम मसाला वगैरे सगळं असतं. शिवाय हे लसूण खोबरं, ह्याच्यात पण ऑलरेडी लसूण खोबरं आहे, मसाल्यात पण लसूण खोबरं आहेच, गरम मसाले आहेत, त्याच्यामुळे वेगळं काही करायची गरज पडत नाही. लगे हात हे झालं की सगळं आवरून घेते पटकन, म्हणजे सगळं स्वच्छ. कारण आता आम्हाला जायचं चालायला, तिथल्या तिथे तिथल्या तिथे लगेच आवरलं ना की बरं.
कालवणाला उकळी येईपर्यंत मी चहाची वगैरे भांडी धुवून घेतली. शर्मिला येते दुसऱ्या दिवशी भांडी वगैरे स्वच्छ करायला, पण सगळं काही तिच्यावर अवलंबून आपण राहू शकत नाही ना, कारण जी भांडी आपल्याला हाताशी लागतात ती आपल्याला धुवून घ्यावीच लागतात. त्याच्यामुळे मी मध्ये मध्ये जेव्हा जसा वेळ मिळेल तसा जे मला लागतं ते पटपट पटपट धुवून ठेवत असते. मग मी आता हे सगळं सिंक वगैरे सगळं स्वच्छ केलं, कारण का एकदा का चालायला गेले की तिथून आल्यावर माझ्याच्याने काही होत नाही, दमलेली असते. तिथून आल्यावर एकच काम होतं ते म्हणजे जेवणं. <laughs>
देवाला बत्ती लावली चालायला. कोणाचे व्हिडिओ बघताय ना? हो अहो माझे पण बघत जा की कधीतरी. त्यांना म्हटलं माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करता का? ते म्हणतात सुरू व्हायच्या आधीच मी लाईक करतो तुझ्या व्हिडिओला. काय करणार, द दहशतच एवढी आहे म्हणतात. मला ते सांगत असतात जेव्हा मी गाण्याचे व्हिडिओ करते, थोडी अशी ॲक्टिंग कर, थोडं असं कर. ते कधी सांगतात तर मला जमत नाही, मला जसं नॅचरल येतं तसं मी करते. चला आता चालायला जाऊन येतो मस्तपैकी राऊंड मारून, म्हणजे भूक लागेल. पनीर पनीर पण आणायला लागेल, दूध पनीर संपले. वायफाय सं जे चालतं ते बंद झाले, ते आम्हाला कसं करायचं कळत नाही. आकाश करतो ते, तो नाही ना आता, त्याच्यामुळे सगळं बंद झालं टी व्ही वगैरे. आणि माझे पण व्हिडिओ पटापट पटापट अपलोड होत नाहीत वायफायमुळे, कसं पटकन हे होतात. मी आज किती वेळ ट्राय करत होते. बघूया त्याला विचारूया ना आल्यावर. चला हां, पिशवी नाही घेतली आपण, चालेल? वाटतं जरा संध्याकाळचं बाहेर पडलं की, पण थंड वाटतं ना जरा बाहेर आलं की थोडं. झाडं वगैरे आहेत ना त्याच्यामुळे जरा गार वाटतं खाली आल्यावर. घरात खूपच गरम होते आणि आता या संध्याकाळच्या वेळेला थोडं गार वाटतं. मस्त राऊंड मारून आलो, बरं वाटतं. बाहेरून जाऊन आलं की फ्रेश वाटतं. कधी कधी मी ठरवते नाही जायचं आज, राहूया घरातच, पण मला ना अस्वस्थ होतं ते. टाईम झालं ना साडेसात पावणे आठ झाले की ते आपोआप हे होतं, नाही नाही आता जायलाच पाहिजे, जायलाच पाहिजे. तर बघा असं झालं आहे अंड्याचं कालवण आमच्या देशावरच्या पद्धतीनं, पातळ रस्सा हा मस्त लागतो भाकरीबरोबर. आणि हा राईस आहे, ब्राऊन राईस. आता झालं इंद्रायणी झालं, काल पुलाव झाला, आता ह्यांनी हे हा भात घेऊन आलेत. वेगवेगळे प्रकार आणत असतात नुसते काहीतरी. म्हटलं चला खाऊया आपण, ट्राय करूया. तर मस्तपैकी जेवायचं. एवढं काही स्पेशल विशेष घडलंच नाही आज, कारण रोज काय विशेष घडणार. मी विचार करते व्लॉग बनवताना रोज काय वेगळं वेगळं, कारण आपलं लाईफ ठरलेलं आहे. जेवण बनवा, डबे करा, घरातलं काम करा, आणि सुट्टी असेल तर थोडा आराम करा. तर मला आज ना मोठा प्रश्न पडला की सवय नाही ना घरात अशी राहायची, दिवस कसा बाहेरच जातो कामानिमित्त आणि मग संध्याकाळ आणि सकाळची गडबड, त्याच्यामुळे दिवस पटपट पटपट दिवस संपतो. मग आज असा प्रश्न पडला, सकाळी मिस्टर गेले कामाला, घरामध्ये कोणी नाही, मुलगा पण बाहेर आहे. मग म्हटलं आता कंटाळा आला, मग मैत्रिणीकडे गेले, छान गप्पा पण झाल्या आणि दुपारी झोपले नाही तिच्याकडे गप्पा मारल्यामुळे, कारण दुपारी जर झोपले असते तर संध्याकाळी झोप येत नाही. आपले किती प्रॉब्लेम्स आहेत सगळेच आहेत. तर मग असा साधा सोपा दिवस गेलेला आहे. पण आता ठरवलं आहे उद्यापासून म्हटलं काही ना काहीतरी आपण ना करत राहायचं. सुट्टी लागली आहे ना म्हणून म्हटलं जरा दोन दिवस थोडं रेस्ट करूया, आराम करूया. मग आता छोटी छोटी कामं घरातली करायची आणि मला तर व्हिडिओ बनवायचेच गाण्यांचे वगैरे, आणि ते आता मी छान बनवणार, घरी तयार होऊन बनवणार. एरवी कशी मी घाईघाईत करत असते, जे नि कपडे घातलेले असतात जायला तेव्हाच त्याच्यावरच करत असते. आतापासून नटून थटून करेन छानपैकी, तो पण एक आहे. आणि गप्पा मारेन तुमच्याबरोबर. एरवी कशी धावत पळत गप्पा मारत असते, आता मस्त निवांत गप्पा मारेन. बघा आज किती वेळ लावला व्हिडिओचा शेवट करायला पण. तर एरवी कसं चला बाबा भेटूया परत असं माहिती असतं ना, तर उद्या पटकन आहे, लवकर आराम करायचं. आज निवांत वेळ आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब केलं नसेल तर पल्ला बडबड थंब, ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने नक्की सबस्क्राईब करा. खूप आनंद झाला की अशी जीभ अशी फंबल होते, कारण व्हेकेशन मोड सुट्टी आहे की उद्या जायचं नाही आहे परत, आता मी निवांत आहे रात्री, हा उद्या मला जायचं नाही आहे. <laughs> तर बाय, भेटूया पुन्हा असेच. Good night, take care.